सुटला या मैदानाचा गट क्रमांक 25 सुटला. सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य आणि दिव्य यात्रेचं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक 25 पळतोय. 25 मध्ये चिखलाचे गोळे आकार घेत आहेत आणि सज्ज होत आहेत उद्याच्या या भव्य आणि दिव्य शर्यतीसाठी निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 25चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी राज संजय वायदंडे खडाव या गाडीचा 1 नंबर आला. विजेता गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. येऊ द्या चला 26 ते 35 वाले गाड्या येऊ द्या. 26 ते 35 चे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. आणि एखादं पुढं उभं असलं तर मागणं सांगत जा वासरू आलंय म्हणून. आता त्या टी शर्ट वाल्याचं काय केलं असतं आपण? वासरानं शिंग घातलं होतं टी शर्ट मध्ये, त्या पड्याल्यानं वाढला म्हणून वाचला नाही.
आता सुंदर गाडी पळाली.